नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आता 4-5 दिवसापूर्वी आपले कृषी मंत्री, राज्याचे कृषिमंत्री कोकाटे साहेब, जे की यांनी शेतकऱ्याबद्दल गरळ ओकलेली आहे. खास करून हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवत आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जे बेताल वक्तव्य आपल्या कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे, याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे हे मला चांगलं माहिती आहे आणि मी चांगल्या जवळून बघितलेले आहे शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. हे जे असले फालतू वक्तव्य करतायत ना कृषी मंत्री साहेब, या असल्या वक्तव्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण घडत आहे. बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला असेच कायदेशीर माहितीचे व्हिडिओ जर लागत असेल तर पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या, जेणेकरून अशाच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला तर हा व्हिडिओ सुरू करूया. जे शेतकरी, जे कृषी मंत्री राज्याचे आपले, यांनी आता 2-4 दिवसापूर्वी एक विधान केलं की शेतकरी कर्जमाफी घेतल्याच्या नंतर काय करतो, लग्न करतो, असे वेगवेगळ्या गोष्टी करतो, असल्या पद्धतीचं बेताल वक्तव्य केलं की तुम्ही कर्ज घेऊन काय करता. कृषी मंत्री साहेब, तुम्ही एसी मध्ये बसून तिथं बसून असले वक्तव्य करता. एकदा ग्राउंड लेवलला येऊन बघा शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे. शेतकरी हा कष्ट करून खातो, तुम्ही तिथं एसी मध्ये बसून त्यांनी पिकवलेले खाता आणि खाऊन पिऊन गबरूची गबरू झाले आणि परत तिथून बसून असे सांगता की शेतकरी कर्ज घेतो आणि काय करतो, लग्न करतात, पुन्हा काय काहीतरी असं वक्तव्य त्यांनी केलं. काय करतात शेतकरी, काय करतात शेतकऱ्यांना माहिती आहे शेतकऱ्याची परिस्थिती काय. तुमच्याकडून घेतलेलं पीक कर्ज, त्या पीक कर्ज सुद्धा तेवढं सुद्धा उत्पन्न शेतकऱ्याला होत नाहीये. त्याच्यामुळे शेतकरी, आणि बरं शेतकरी तुमच्याकडे कर्जमाफी मागायला आले होते का? शेतकरी तुमच्याकडे कर्जमाफी मागायला येत नाही. तुमच्याकडं फक्त शेतकरी काय मागतोय, त्यांनी जे पिकवलेलं धान्य आहे त्याला भाव मागतोय आणि त्याला पाण्याची सुविधा तुम्ही करून दिली पाहिजे. शेतकऱ्याकडच्या एवढ्याच अपेक्षा आहे तुमच्याकडे. जेव्हा शेतकऱ्याकडे माल असतो तेव्हा त्याचे भाव खूप कमी प्रमाणात देता तुम्ही त्याला, त्याला भावच नसल्यास जमा असतात. आणि जेव्हा हे सगळे शेतकऱ्यांकडून माल जेव्हा व्यापारी लोक स्टॉक करून ठेवतात तेव्हा तुम्ही त्या व्यापाऱ्यांना भाव देतायत. म्हणजे इथं व्यापारी खाऊन पिऊन गबरूची गबरू झाले, इथं शेतकरी आत्महत्या करायला लागला आणि तुम्ही असे फालतू स्टेटमेंट करताय. तुम्ही राज्याचे कृषी मंत्री आहे. कृषी मंत्री असणारा माणूस, एक संविधानिक पदावर असणारा माणूस, त्याच्याकडून असे फालतू वक्तव्य शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कोणीच खपवून घेणार नाही. तुम्हीच काय, तुम्हाला कृषी मंत्री म्हणजे काय, आधी शेतकऱ्याच्या याच्यामध्ये वाटामध्ये कमी काटे होते का म्हणून तुमच्यासारखे कोकाटे आणून बसले कृषी मंत्री पदावर? तुम्हाला स्वतःला लाज वाटली पाहिजे. शेतकरी कुठल्या परिस्थितीमध्ये कर्जमाफी मागायला तुमच्याकडे येत नाही. तुम्ही बोंबलून बोंबलून सांगता त्यांना इलेक्शन मध्ये की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे. तुमचा अर्थ काय घ्यायचा? आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार याचा अर्थ का आमचे नाव उडून टाकता का शेतकऱ्याचे सातबारा? तुमच्या नावावर करून घेता का सरकारच्या नावावर करून घेता सातबारा? तुमचा तेही भरोसा नाहीये. तुम्ही शेतकऱ्याचे नाव उडून कोरा करायच्या नावाखाली तुमचे सरकारी नाव लावासारखे किंवा तुमचे स्वतःचे नाव लावासारखे. कारण की आत्ताच एक प्रकरणामध्ये तुम्हाला 2 महिन्यापूर्वी शिक्षा लागलेली आहे. फुकटच्या सदनिका ढापल्या म्हणून 420 खाली तुम्हाला नाशिक येथील कोर्टाने 2 वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. तुमची आमदारकी आणि कृषी मंत्री हे फक्त थोडक्यात वाचलेलं आहे. तुम्ही याचं तरी तारतम्य बघायला पाहिजे. स्वतःच्या बुडाखाली अंधार असताना त्यांनी असले शेतकऱ्यांविषयी तत्वज्ञान झाडायचे काम करू नये. कृषी मंत्री तुम्ही एक राज्याच्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करता. कृषी मंत्री म्हणजे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करता आणि जर त्यांचा जर अपमान जर तुम्ही करीत असाल तर शेतकरी तुम्हाला पुढच्या वेळेस तुमची जागा दाखवतील. ही तुम्ही गोष्ट लक्षात घ्यावा. अरे आमच्या शेजारचं राज्य आहे तेलंगणा राज्यामध्ये रैतू बंधू नावाची स्कीम तिथं चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला रब्बी आणि खरीप अशा 2 हंगामामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक हंगामामध्ये एकरी 4000 रुपये अनुदान तिथलं सरकार देतं. म्हणजे रब्बीसाठी एकरी 4000 आणि खरीपसाठी एकरी 4000 रुपये असं 2 हंगामामध्ये 8000 रुपये एकरी अनुदान आहे. आणि याला कुठल्याही एकरची मर्यादा नाहीये. तुमच्याकडे जर 10 एकर जमीन असेल ना तर तिथं तुम्हाला शेतकऱ्याला दोन्ही हंगामाचे मिळून 80,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना तिथलं तेलंगणा सरकार देतं. तिथले कृषी मंत्री कधी बोंबलं सांगितले नाही की शेतकरी असे करतात कर्ज घेऊन, पीक कर्ज हे तर सोडूनच द्या. अशा काही योजना तुम्हाला आणता येतात का? का नुसतं शेतकऱ्यांना नाव ठेवायचे, स्वतः खाऊन पिऊन गबर व्हायचं आणि शेतकऱ्यांना नाव ठेवायचं आणि नंतर पुन्हा तोंड घेऊन यायचं मीडियामध्ये आणि सांगायचं की माझ्याकडून चूक झाली, दिलगिरी व्यक्त करतो. अरे तारतम्य ठेवून जर बोलले असते तुम्ही शेतकऱ्याविषयी, ज्या शेतकऱ्यांनी तुमचं सरकार सत्तेवर आणलं त्या शेतकऱ्यांविषयी तुम्ही अशी गरळ करताय. जर तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर जाहीरनाम्यामध्ये जर तुम्ही कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी जर टाकली नसती, शेतकऱ्यांना तुमच्याकडे कर्जमाफी मागितली नसती, तुम्ही भीक मागितली, मतं मागितले शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या नावावर आणि शेतकऱ्यांनी सुद्धा कर्जमाफी होईल या आशेने तुम्हाला मतदान दिलेलं आहे आणि आज तुम्ही त्यांची थट्टा करताय, ही योग्य गोष्ट नाहीये. आम्ही शेतकऱ्यांचे मुलं आहोत आणि शेतकऱ्याचे मुलं आहेत, त्यामुळे या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. मी महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीने कृषी मंत्री कोकाटे यांचा जाहीर निषेध करतो आणि असले बेताल वक्तव्य यानंतर कधीही कृषी मंत्र्यांनी करू नये, नाहीतर शेतकरी तुम्हाला पुढच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
फालतू वक्तव्य करणाऱ्याला शेतकऱ्यांनी आतापर्यंत जागा दाखवलेली आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, कृषीप्रधान देश राहू द्या. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असले फालतू वक्तव्य कुणीही सहन करणार नाही, आम्ही सुद्धा सहन करणार नाही आणि शेतकरी सुद्धा सहन. हा व्हिडिओ बनत आहे. त्याच्यामुळे याच्यानंतर वक्तव्य करताना तुम्ही तुमचं तारतम्य ठेवून वक्तव्य करा. तुम्हाला कर्जमाफी द्यायची नसेल देऊ नका, परंतु शेतकऱ्याचा अपमान करू नका. यामुळे राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्याचा अपमान होतो तुमच्या असल्या फालतू वक्तव्यामुळे. आणि तुमच्या बुडाखाली अंधार असतो. तुम्ही फुकटचे 420 करता, तुमच्यावर केसेस आहे, तुम्ही हजारो करोडचे भ्रष्टाचार करता, हजारो करोड लुटता, तेव्हा तुम्हाला पैसे नाही याची जाणीव होत नाही. परंतु तुम्हाला कर्जमाफी द्यायची असेल, शेतकऱ्यांना काही द्यायचं असेल की लगेच तुम्हाला शेतकऱ्याचा कसा अपमान करता येईल हे तुम्हाला सुचतं. त्याच्यामुळं आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की याच्यानंतर असं कुठलंही वक्तव्य कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याच्या संदर्भात करू नये, कारण की शेतकऱ्याची परिस्थिती आम्हाला माहिती आहे. आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्यांचे मुलं आहोत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या विषयी जर याच्यानंतर जर तुम्ही असं वक्तव्य केलं तर राज्यभरामध्ये तुमच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्यात येईल. एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हाच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. याच्यानंतर असं कुठलंही वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही. धन्यवाद.